अलाइनमेंट झाली असती ना तर यांचे जे हे भरपूर प्रॉब्लेम आला असता.
त्याचे जास्त नुकसान झालं असतं. जास्त नुकसान झालं असतं.
हां. मग ते डॅममध्येच डॅम झाला असता ना.
हा तरी आता कसं आहे ते तर झालं ते
आणि आता जनरली आपण पाहतो आता एखादा प्लेन आता जे ग्राउंड आहे आणि तिथं काही नाही की तुम्ही एम्बॅकमेंट केलं तर ते थोडं त्यांचं म्हणणं बरोबर आहे की अडथळा कुठं काही ना काही स्टॉप होईलच ना पाणी.
हा हो अडथळा असल्यामुळे ते जे फ्लो आहे तो तिकडे जास्ती वाढेल
नाही, ह्या नदीचं पाणी येत नाहीये त्याच्यामुळं अडथळा आहे बाकी काहीच
तरी आपल्याला एवढ्या आता आपली जे लेंथ आहे
हा
नाही या नदीचं पाणी इकडं
याच्यातही काही आपल्याला समजा असं अं, आपल्याला
हे असंच येते
बाहेरच
वाटेल की बा कुठं काही असं एखादं छोटं
हा
बरं ह्या खो खोलीकरण करता येईल का नंतर काही
उपयोग सीडी वर्क्स वगैरे ते पुढे मागे करतील ना इरिगेशनचा विषय आहे तो
ते इरिगेशनचं
हो, ते करावं लागते एखादी
करता येईल ना त्याच्यानंतर जे काही समज हे येईल,
सरळ आम्ही पाहिलं त्या
हॅलो
त्यानुसार आपल्याला ते कामं करावं लागेल.
बकराबाईच्या वावरातून अशी धार फोडते
असं होतं.
अरे त्या परसाच्या काठून शेती
हो माहित आहे माहित
फक्त पुराच्या दिवशी म्हणजे पाऊस झाला होती
मला वाटतं पुराच्या वेळेला येत असेल प्रॉब्लेम
ते चारशेच्या हिशोबात देऊन द्या सध्या
प्रॉब्लेम अन्यथा प्रॉब्लेम काही येणार नाही.
पाणी एक दिवस उतरत नाही ना त्याच्यामुळं
पुराचा
मग पाहू बाकी
प्रॉब्लेम आहे
अतिवृष्टी जेव्हा होते नाही का तेव्हाच प्रॉब्लेम आहे
तर आता आपण हा त्यांचा विषय विषय काय माहित आहे का आता तुम्ही ते म्हणता पण ते चिखला पडताय तोच विषय आहे ना
हा चिखला पारता येतो
हो तो तर जास्त आहे.
मग <laughs> चिखला पडतात आणखी विषय तर तेव्हाच ते गाव पुनर्वसनही झालंय मला वाटतं पण ते म, काही गेले नाही ते लोक लावून नाही राहिले असा विषय आहे ना.
लोक जाऊन नाही राहिले.
चिखला पडताय तोच विषय हा
त्या गावात पाणी घुसते माणूस जर पाणी राहते परत जाऊन नाही राहिले
तर गाव
कुठे आहे तुम्ही आता
नाही या साऱ्या गोष्टीचा विचार केला आहे आधी.
गावाचं पुनर्वसन होऊन आमची शेती उचलून कुठं मांडायची आम्ही आता आहे या
त्यांनी पूर्ण सर्वे केला असेल
नाही नाही बरोबर आहे.
ठिकाणी
हा डायरेक्ट येता का निघत किती वेळ आहे
आता त्याच्यात कसं आता ते ते एकदम वरच्या लेवलच्या गोष्टी आहे ना आता आपण त्यासाठी हे एकदम अं, उत्तर द्यायला एवढं काही सक्षम नाही आहे.
या ना इकडे या
नाही सर्व सर्वे सर्वे केला असेल
काय नाही ठेकेदाराने एक काम करा दोन तीन ठिकाणी तो रोड फोडून टाका म्हणजे सरळ पाणी जाते
आम्ही आता इथे ब्रिजवर आहोत
कारण हे पाणी लेवल सरळ नाही जात हे इकडून असं जातात असं
हो.
अ- अ- असं इकडून धार फोडते हे
असा विषय आहे तो. इकडून उलट पाणी ते इकडं असं.
नाही इकडून नाही
हा
इकडे
आम्ही इकडून आलो
झाडापाशी
जाते ना
हो इकडे जाते इकडे नाही जात सरळ नदीला.
त्याची धार
हा हा हा
म्हणजे इकडून असं जातात
पडते त्या झाडापाशी
चालू आहे चालू आहे
तर
त्या तिकडे जातात.
त्या झाडाच्या तिकडं
मला सांगा आता हे एम्बॅकमेंट जर असं आलं आणि यांनी समजा खोलीकरण वगैरे
हो. हो.
हो हि- हिवऱ्याला या
केलं तर
इरिगेशन हे केलं तर
तुम्ही हिवऱ्याला
जाऊ शकते मग नंतर
ते इकडे या साईडला वळेल ना कदाचित ते
हिवरा हिवरा या हिवरी हिवरी.
खोलीकरण केलं तर सुटेल का प्रश्न
हिवरीमध्ये या.
खोलीकरण करून नाही सोडत कारण हा डॅम
या
शिडीवर बनवायचे.
आहे ना जी हा
हा डॅम आहे.
नाही नाही हि- हिवरीला नाही हिवरीला या.
पॅक होते ना पाणी अतिवृष्टी
शेवटी तो पुन्हा
जवळच आहे तिकडून
ना
बॅकवॉटरवरच आले
शेवटी तुम्हाला सांगू का आता पहा ही समस्या कशी आहे तुम्ही खोलीकरण जरी केलं
दोन तीन किलोमीटर आहे जवळ हो या
हो.
या या.
तर धरणाचा ज्या लेवलला पाणी
हा
ते तर राहिलंच.
आहे ते तर बॅकवॉटर तर तुमच्याकडे राहणारच आहे
आमचं धरणाचं पाणी आमच्या वावरात येत नाही फक्त ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्याच वेळेस पाणी येते
तेव्हाच.
मग बरोबर आहे ना
म्हणजे एक ना दोन दिवसाचं काम आहे
हा तर ते झालं
अतिवृष्टीला आता अतिवृष्टी तर प्रत्येक गावात शहरात समस्या जातात त्याच्यासाठी
अतिवृष्टी आपण काय करणार आहोत
नाही पण आता हा अडथळा झाला ना जी रोडमुळे अडथळा झाला ना
आपण तुम्ही काय करणार आता तुम्ही मला मग तुम्ही असं सांगा द्यायला असतं गावकऱ्यांनी का रोड बनवू नका पूल बनवू नका विषय संपला असता ना
त्या विषयावर नाही
नाही नाही त्यां
तुमचीच तुमचीच
आमचं मत.
नाही नाही मागणी तर
मागणी असेल काही लोकांची की आम्हाला हे
नाही नाही त्या विषयावर
आप- नाही मागणी
द्या बा
हो.
तर सगळ्यांचीच आहे नाही
आज एवढं फेऱ्यान जाण्यापेक्षा ताबडतोब
Shortcut.
मागणी आमच्याच लोकांची आहे
मागणी सगळ्यांचीच होती
हो.
सर्वांची
नाही सगळं बरोबरच आहे.
नाही नाही त्यांचाही काही विरोध नाही आहे त्यांनी पहिले सांगितलं
नाही, त्यांचा त्यांच्या
विरोध नाही.
नाही नाही
आमचा रोडला विरोध नाही आमचा
त्यांच्या प्रश्नाचा विचार
विरोध
त्यांनी
विचार
नाही नाही रोडला आमचा विरोध नाही
पहिलेच मला म्हटलं साहेब म्हणे आम्हाला विरोध नाही म्हणे नाही तर असं वाटत म्हणे त्यांना
हे नाही का एवढाले बोगदे नाही का दोन चार ठिकाणी
हा म्हणजे पाणी लवकर
त्यांना
पण या पाहिल्या नाही का
जात होतो बा.
त्यांना त्यांना सांगितलं नाही तर त्या- ते अधिकाऱ्यांना वाटतं म्हणे का आम्ही विरोध करून राहिलो बा
पाहिल्याचं डिस्टन्स वाढवायला पाहिजे
नाही विरोध नाही विरोध नाही
विरोध नाही आहे म्हणे आमचा
विरोधचा प्रश्न नाही आहे
विरोध नाही.
आम्ही फक्त भविष्यात काय होऊ शकते बा आमचं
विरोध नाही फक्त गॅप
गॅप द्या बा.
नुकसान
हे नाही नाही हे पाहिल्या टाकून जास्त ठिकाणी पाहिल्या पाहिजे
विरोधचा प्रश्न नाही काम करताना आमचा हाच अप्रोच राहते का जे लोक युजर DPWD जे लोक
हो.
हा.
वापरणार आहेत त्यांची सोय झाली पाहिजे माझा तरी हाच अप्रोच राहते तुम्ही म्हणा नाही करायचं मी उद्यापासून आमच्या लेवलला पण विषय असा आहे तो काय शूटिंग करत आहे का तसं विसं काही करू नका
हो. नाही नाही तसा विषय नाही आमचा. नाही नाही तसं चालते त्याचा काही विषय
नाही नाही
बा
नाही नाही नाही
नाही
नाही
नाही ते
शूटिंग बिटिंग
तसं वगैरे काही नाही.
गा- गावात
आता काय होतं आजकाल ते विनाकारण कधी कधी काय होते
नाही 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 नाही, ते तो प्रॉब्लेम
आपला वादग्रस्त विषय नाही ना तो.
अनऑफिशियली आपण हे बऱ्याचशा काही गोष्टी बोलून
नाही नाही नाही
बंद कर हो
जातो
नाही नाही नाही
आप
तसं असेल तर मग मला
नाही
मी काय
ऑफिशियलीच उत्तर द्यायला लागेल
नाही नाही
म्हणतो आपला वाद वाद
दोन शब्दात का नाही बा डिझाईन ड्रॉइंग प्रमाणे काम सुरू आहे
ते ते ठीक आहे
नाही नाही
आता
नाही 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 ते व्हिडिओ वगैरे काही नाही
वादग्रस्त विषय नाही आपला.
नाही नाही कसं आहे आजकाल फार विचित्र वातावरण झालं आहे हा
हो. हो सांगतात एक आणि करतात एक. हो.
नाही नाही तो त्रास नाही आहे सर तुम्ही
नाही नाही तो त्रास नाही इथं काही
ऑफिशियली एक तर आम्हाला बोलता येत नाही
हो.
हा
आम्ही जे बोलतो मग आमच्या मर्यादेत बोलतो
हो हो.
हा
आता तुम्ही तुमचे हे प्रश्न आहे ना माझ्या लेवलला त्याला उत्तर मला असं वाटतं का समाधान करता येईल म्हणून मी एवढं बोलत आहे.
हो. हो बरोबर.
नाही तर मी म्हटलं असतं का हे झालं वरच्या
नाही नाही ते
आहे सर समोर नाही का फक्त पायल्या वाढवा तुम्ही
लेवलला आणि याच्याप्रमाणे चालू आहे बा काम काय मला उत्तर द्यायचं
बरोबर आहे.
नाही तर हे जे असे बोगदे आहे हो हो
काजी असे बोगदे नाही देता येणार का जागोजागी पायली देण्या देण्यापेक्षा
म्हणजे जेणेकरून पाणी लवकर पास होईल बा असं होय.
म्हणजे दोन तीन ठिकाणी बोगदे
पायलीमध्ये
आपण एक काम करू आता
द्यायला पाहिजे.
हां.
पावसाळ्यात आता ते बंदच आहे आता पावसाळ्यात जर असं वाटलं कुठं तर
लक्षातच येते आता.
हो.
एखादं सीडीवर वगैरे वाटलं तर मी प्रपोजल पाठवून देईल सीडीवर नाही गेलं समोर आपण
बरं.
हा हा हा
पाईप वगैरे काय कुठं जर वाटलं की जास्तच प्रॉब्लेम आहे
हो हो. हां.
आता कसं आहे
त्या ठिकाणी एखाद दुसरं आपण
पाणी पास व्हासाठी
हो हो हो
हा पाणी पास वाटते म्हणू का बा इथं जास्त फ्लो राहते तर इथं सीडीवर देणं
एवढीशी पायली आहे जी ते त्या- त्याच्यामध्ये काळी कचरा येऊन लटकला म्हणजे स्टॉप झालं ते
नाही बरोबर आहे पण आता ते त्या
नाही, कसं सीडी वर्क राहिलं तर
हे असं जर
तिथल्या त्या तिथल्या त्या या आवश्यकतेनुसारच राहते ते तिथे जे काही
पाणी फ्लो होतं चांगलं.
नाही यांच्याही बरोबर आहे पाण्या पावसाचा जर काही
डिझाईन इथे जे बनलं असेल की नाही
नाही ते डिझाईन
हो हो.
त्रास आला तर त्या हिशोबाने आपल्याला तिथं जे-
परी तुमचं झालं पण आमचे
एखाद्या वेळेस असं वाटलंय आपण तर मी तसं बोलील व- म्हणजे ॲक्च्युली
हा
किती आता हा एक आहे पुन्हा समोर
प्रस्तावच आपल्याला करावा लागेल.
समोर दोनच ठिकाणी पाहिले आहे का जी?
दोन दोन ठिकाणी
दोन ठिकाणी
त्यावर काही जास्त नाही विषय.
दोनच ठिकाणी एवढं मोठं भरपूर पाणी
चार पाच ठिकाणी पाहिजे नव्हतं
म्हणजे हे जे पाणी आहे
असंख्य असंख्य लिटर
हो.
हे
पाणी येणार
हे पाणी
दोनच पायल्यामधून थोडी पास होणार आहे
दोनच पायल्यामध्ये पास होणारच नाही ना
एक तर रोड फोडण्याची शक्यता आहे मग डायरेक्ट.
त्या दोन पायल्या म्हणजे अशा झाल्या का बिलकुल पॅक झाल्या का
हे हे
तो विषयच
झालं काम
फोडणं हे फोडेल का हे
नाही.
नाही नाही इथं
हे फोडेल का
तेवढा पॉवरच राहते ना पाण्याला.
फोडाचा प्रश्न आप
हे काहीच नाही टिकत
काहीच नाही टिकत.
नाही नाही आपण हे
अरे हेच नाही राहत यावर्षी हेच नाही राहत
येच ना.
नाही नाही आता यावर्षीचं माहित नाही मला पण हे झाल्यावर आपल्याला पूर्ण बाजूने पिचिंग बिचिंग
कारण नाही.
आता खात्री होऊन जाते आता या वर्षीच्या पाण्याची
करायचं आहे
खात्रीच होऊन जाते हो.
हे त्यासाठीच आहे
कोणासाठी थोडी आपण काम
साला डांबर
नाही नाही.
त्याच्यावरच
रोड उचलून
करतो
बोलायला
नाही ते कॉन्क्रीटच्या कॉन्क्रीट फलकवत नाही ते
पिचिंग विचिंग झाल्यावर तेवढा मार नाही
नाही नाही बरोबर आहे.
पाणी.
हो.
हा. तर तिथं काही तसं वाटलं आपल्याला तर त्या पद्धतीने काही आता हे मोठे पुलाचा तर विषय नाही की एखादा समजा सीडीवरचं पाईप वगैरे आपण टाकतो की नाही कुठे खूप पाणी वाढते जास्त आणि तुम्ही म्हणता मला वाटतं ते पुराच्या वेळेचाच प्रॉब्लेम आहे
पुराच्याच वेळेस
पुराच्या पुराच्या
पुराच्या
पुराच्याच वेळ.
प्रॉब्लेम पुराच्या वेळेस
वेळेस तर प्रत्येक याच्यात प्रॉब्लेम राहतेच ना नाही का
प्रत्येक गावातच प्र-
पुराचाच प्रॉब्लेम आहे आम्हाला
फक्त
होते प्रॉब्लेम होते
बाकी हे
जेवढं आपण आपल्या लेवलला जेवढं कमी करता येईल मिनिमाइज करता येईल तेवढं करू
हे धरणाचा आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ज्यावेळेस पूर येते.
बरं आता आपल्याला एक कर एक करता
हम्म.
का
येईल आता या वर्षी कसं आहे आपल्याला लक्षात येईल का किती का नुकसान होईल त्याच्या हिन- अं, हिशोबाने आपल्याला उपाययोजना करता येईल बरोबर आहे पुन्हा म्हणजे हे सीडी आपले सीडी वर्क सीडी वर्क वाढवता येईल आपल्याला जे पाण्याचा फ्लो अजून पुन्हा काढायचा
हा. नाही नुकसान उपाययोजना म्हणजे कशी का एखादं समजा कुठं असा आउटलेट वाटत आहे का बा इथे द्यायला पाहिजे तर तिथे एखादं सीडीवर वगैरे ते
हा ते
आहे तर ते
पाईपचं
हा
वाढवता येईल
याचं तर काही करता येणार तर एखादा पाईप वगैरेचं आपण एक थोडा प्रस्ताव हे करून म्हणता येईल का एक ठिकाण त्याचा जास्त जास्त काही
ती सोय करता येईल. हा
पाण्याचा बिलकुल मार्गच येते मग कुठून पाणी जाणार आहे ते तर लक्षात येते.
जाईल जसं एखाद्या ठिकाणी नाही का आपण बांधून बांधून पाईप टाकतो आणि हे करतो
हा हा
हा हा हा.
त्या टाईपचं काहीतरी करता येईल वाटल्यास
करता येईल
हं, हं. ते लक्षात देऊन जाते ना कुठून पाणी जाईल काय हा
पण ते हां लक्षात येऊन जाईल आता पण कसं आहे का डॅमच्या लेवलला जर पाणी राहिलं आणि ते फुल लेवल जे त्याची तुमची जी आहे तर ते लेवल असेल तर ते पाणी पसरेलच ना ते
पण या वर्षी हा.
हा नाही नाही त्याचा नाही आम- आमच्या
हो ते पसरते ते पसरते
तेवढं
शेतात पाणी
आणि आणि
पसरलं पाहिजे आणि तेवढं दबलंच पाहिजे काय
डॅमचं पाणी येतच नाही.
पुराचं जे पाणी आहे
हा
हे बाउंड्री आहे तिकडे याच्या पण हे आता रिकम आता भेटून राहिले बा आले फुकटमध्ये म्हणून
हा बाउंड्री ते ते शेवटी
नाही तर
आता काही लोकांना तर हे सांगितलं का हे तर जागा इरिगेशनचीच आहे बाबा
त्याच्यातून लोक हो इरिगेशन नाही तर काय
हे
आता त्यांचं काय तर नुकसान आहे तिथं.
यायचं काय देणं घेणं हा
बरोबर
इरिगेशन विषयी विषयच नाही जे
नुकसानीसाठी नाही बोलत आमच्या
आजपर्यंत वाहून राहिले
इरिगेशनचं काय करायचं नाही
लोकांच्या हक्काचा
नाही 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 त्यांचंही
ही तो विषय
सातबारा आहे त्याच्यावर बोलत आम्ही
म्हणणं आहे त्यांचंही म्हणणं आहे का हे इरिगेशन हे जे बुडी क्षेत्र आहे इथून पाणी गेलं काही हरकत नाही
त्याच्या
त्याची शेती गेली सर
पण आमच्या शेतात नाही झालं पाहिजे बा जे बुडी क्षेत्र नाही आहे.
हा विषय आहे.
हे फक्त या माणसाच्या शेतातून जाते पाणी
क्षेत्रात जाते याच्यात विरोध नाही आमचा
हा बाकी नाही जात.
हे एकदम बागते ते पाणी त्या मार्गाने जाते
हा, नाही ते हे सगळं बुडीतच आहे सगळं बुडीतच आहे
ते ते हे लेवलच आहे ना ते.
सिद्धच जाते आपण त्याला
त्यांनी ते त्यांनी बाकायदा ते परमिशनच ते यायला तुम्ही पहा ना
ह्या तिथपासून बुडी क्षेत्रच आहे पुरं.
त्यांनी
इथूनच लक्षात येईल
हो हो बरोबर हा.
त्यांनी का केलं माहिती आहे का भाऊ डिझाईनच
फिरवली आहे ना असं अलाइनमेंट
हे खोल
त्यानं आपल्या याच्यातूनच
डिझाईनच या पद्धतीची केली आहे
करायला लावा त्यांना पार
घेतला ना आपलंच पाणी रोखून
हद्दीत केलेलं आहे
त्यानं सगळं पाहून नाही
पाहू नाही का
हे जे असं अशी
का उपाययोजना
उपाययोजना करून का जेणेकरून तुमचं
जे जाणार होती
एवढं
नुकसान
ते अशी फिरवली ना
जेवढं पाण्याचा
नाही झालं पाहिजे
ते किनारी
सोर्स
बरोबर आहे
किनारी ना
आहे तेवढं पाणी द- हे होईल
म्हणून त्याने ते किनारी किनारी आणलाय
हा
नाही
कारण की त्यांनी पूर्ण ते पूर्व तयारी करूनच केलेलं आहे
हो त्या बाउंड्रीवर सांगा
किनारी किनारी आणला पण एवढी मोठी जार ती
हा त्र्याण्णव
नाही
पार होत आहे
मध्येच पूल तयार झाला असता.
नाही
फार म्हणजे त्या लेवलला तर घ्यायच लागेल
नाही
नाही फार नाही इकडे
ना.
नाही लेवलला घे घेऊन
कुठे पाणी
इकडे बा पार
राहिले हे बरोबर आहे
खाली गेलं तर पाणी गेलं गेला वाहून तो आणखी तिथे प्रश्न असा आहे ना ते तर ते
नाही नाही पण अडथळा
पण मग पावसाळ्यात
सर्व आप आमच्यापेक्षा तज्ज्ञ लोकांना
अडथळा निर्माण झाला ना
हा बर पावसाळ्यात बरं हे बंद राहील का मग?
ते सर्व चर्चा विचार करूनच ते झालेलं आहे तरी प्रत्यक्षात आपल्याला काही वाटलं तर एखादं पाईप बीप जर काही करता येईल तर
एखादी समजा हे तयार झालं ओके
एखादी नाही
हा समजा
झालं तरी पावसाळ्यात बंदच राहणार पावसाळ्यात ट्रा-
कमीत कमी तीन ते चार
नाही
हा?
नाही
ठिकाणी असे ठेवा लागेल.
ट्रॅफिक नाही राहत.
नाही नाही पावसाळ्यात सुरू राहील ते.
नाही
सुरू राहील ना हा
हा.
रोड नाही बंद राहत फक्त चोवीस
अरे पावसाळ्यासाठी तर केलेलं
आता हे
घंट्यासाठी राहील पाणी येतो
आहे.
नाही एखादी
आता हे तर पूर
रोडवर राहील तेव्हा
एकदम अतिवृष्टी झाली आणि पा- पाणी भरपूर आहे तर हे होईल का ब्लॉक बंद होईल का
तेव्हा तर बंद राहणारच ना
त्या दिवशी सगळे
त्या
नाही नाही
बंदच राहते
तेव्हा तर राहणार आपल्या एवढंच नदी बंद राहते
त्या दिवशी सर्व पण त्या दिवशी सर्व पुलावर पाणी याचा प्रश्न नाही याची हाईट बरीच आहे
हा तेच म्हण तेच म्हणून राहिलो मी
चिखलापारचा पूल बंद झाला तर ट्रॅफिक थांबते ना
तशाच बस
तशासारखं इथं होईल झालं याच्यापेक्षा का होणार
हा
चार दोन तास कमी जास्त
पण आपल्या ह्याच्यात ते थांबणार नाही
ते नाही थांबणार
नाही हे थांबणार नाही
ते नाही थांबणार आपला तसाच पूल आहे तो.
उंच वगैरे
हो का
हा हाय लेवल आहे त्याच्यामुळे
हाय लेवल ब्रिज आहे तो.
कोणता
आपला प्रयत्न असा आहे
दोन्ही दोन्ही
दोन्ही दोन्ही हा हाईट हाईट चांगली आहे त्याची.
त्याची हाईट हाईट वगैरे जे आहे ना त्या हिशोबानं हा हाईटच्या घेतली आहे त्या हिशोबाने की इंटरप्ट होऊ नये म्हणून
तोही तसाच घेतलाय पण तो मार्ग सरळ होऊन जात होता तो जे टर्निंग आहे ना सरळ
तेच सांगत आहे डबल डॅम झाला असता ना ते इरिगेशन वाले नाही करू दिलं ना कसं करू देणार इरिगेशन वाले काम त्याच्यामध्ये नाही करू देत ना
हम्म. ते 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 म्हणजे कोणाच्या
त्याच्या म-
हे तो प्रॉब्लेम तर असा आहे का हे तर आजचा हा जे आता यांना
वावराले पैसे द्यायचे नाही आपल्या आपल्या याच्यातून सोडवायचं
आपण डबल केला एक काम तिथे
शंका वाटते
असं केलं
दुसरं
हे तर शंका वाटते की हे जे हे तर प्रॉब्लेम काहीच नाही त्याच्यासमोर हे तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला
आमचं पाणी
हो
असता डॅम मध्ये डॅम झाला असता ना तो
हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणून दूर केला आहे ते.
म्हणून ते किनाऱ्याने घेतलं
नाही हे योग्य आहे बरोबर आहे.
म्हणून त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं ना ते
तिथंच सोडून तिथेच त्याला डिसमेंटल करून तिथेच करा
पाणी पास झालं पाहिजे आणि लेवल आणि लोकांचा
नाही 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 हे वळवलं किनारीने लेवल नाही
आहे.
नाही ते नाही मी तिथचं गोष्टी करू राहिलो मी तिथचं
लेवल नाही राहत हा? कुठलं
नुकसान कोणाचे नाही गेलेल्या जमिनीतच पाणी
चिखलापारचं आपलं
हो नाही ते तर हाईट वाढवत आहे
थांबणार आहे तर ते या खोड्याचे दोन वावर येते
हाईट नाही पण तिची टर्निंग आपली कटत होती
हम्म, हम्म.
म्हणा ती वाट्यावर
तिची टर्निंग जे टर्निंग आहे ना
नाही मला वाटतं ते त्याच अलाइनमेंटवर घेतलं ना त्यांनी
आहे म्हणा पूर्ण याच्यात.
हो जुन्या जुन्याच
जुन्याच्या जेव्हा
जुन्या शहरात
जुन्या ह्याच्यावर घेतलं
घेतलं
जुन्या त्याच्यावर कारण तिथं शेत आले ना
पण त्याची टर्निंग हा ते
ते तिथे
शेत आले होते ना बा
अधिग्रहण करायला का
काहीतरी अं, तिथे शेतकी काहीतरी अधिग्रहणाचा विषय आला होता
हा
हो.
दिले नसेल म्हणून ते त्यांनी ते मेंटेन केले कोणाचा तरी आहे काही विषय
त्या धोटेचं आहे ना तिथं लागून.
ते टर्निंग आहे का नाही टर्निंग सरळ होऊन जात होती
धोटेचं आणि याचं आहे.
ते आपल्याकडे नाही ते विवापूरवाल्याकडे आहे.
हा बिहापूर माहिती पडलं मला बिहापूरकडे आहे.
तर आपला हे असा आहे विषय आपल्याला एक आता ह्या पावसाळ्यात थोडंसं आपल्याला
हो.
हे आपल्याला एक किलोमीटर खोदतच न्यावं लागते.
हो ते इरिगेशन जलसंधारणकडे आहे ते.
खोली कर हे एवढीच नदी झाली. मग हो तर त्याच्या हातानं कोणाचं कोण काम करून घ्यायचं
नाही ते मग वेगवेगळ्या याच्याकडनं क- करता येते ते. पण धरणाच्या त्या लेवलला पाणी राहिलं तर तो मला वाटतं समस्या राहतच असेल कारण आता मी इथे पाहिलं ना त्याला म्हणजे पाणी तुटत नव्हतं त्याला खूप म्हणजे ते पाण्यासाठी हे करायला लागलं ते.
हो हो
दोन
म्हणजे आम्ही येऊन
हे ट्रॅक्टरनं
चार मोठे आहे
गेलो ना दोन तीन वेळा काम
पाणी थोडी तुटे नाही
ना हा
चालू असताना.
हो
दोन दोन ट्रॅक्टरला.
आता मला सांगा की नॉर्मल नाला असता तर कसं आपण डायव्हर्ट करून समोर काढून टाकलं असतं हा तर डॅमची लेवलच ते आहे तर ते पाणी जाणार कुठे आहे हा प्रश्न आहे ना.
लेवल पाणी जाणार कुठं ते म्हणून आता इथं आपल्याला ते दोन ब्रिज करून हे करावं लागलं किनारी.
हं.